शेवगाव शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात शेवगाव शहर नागरिक कृती समितीने आज रोजी शेवगाव नगरपरिषद कार्यालयासमोर मुक्काम ठोको आंदोलन पुकारलं होतं. यामध्ये आंदोलनकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य करून तसे लेखी आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष लांडगे व तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी कृती समितीच्या सदस्यांना दिलं. त्यामुळे आंदोलन यशस्वी होऊन मागण्या मान्य झाल्यानं सौ हर्षदा काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेलं आंदोलन मागे घेण्यात आलंय. शेवगाव शहरातील हजारो महिला, पुरुष व युवक आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. शेवगाव शहरासाठीची नवीन पाईपलाईनची निविदा प्रक्रिया त्वरित राबवून 31 जुलै 2024 पर्यंत कार्यारंभ आदेश देऊ असं लेखी यावेळी देण्यात आलंय. शेवगाव शहरातील सांडपाणी व्यवस्थापनाकरिता DPR तयार केला असून तांत्रिक मान्यतेसाठी पाठवला आहे. वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत रस्ता गटारीकरिता 2 कोटी 97 लक्ष, अंतर्गत रस्ते भुयारी गटार व विद्युतीकरणासाठी 4 कोटी 40 लाख, अंतर्गत रस्ते भुयारी गटार व विद्युतीकरणासह 34 कामासाठी 9 कोटी 81 लक्ष, अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत 98 लक्ष 40 हजार रुपयांचा निधी मंजूर झाला. त्याची कामे आचारसंहिता संपल्यानंतर लवकरच सुरू होतील असं यावेळी लांडगे यांनी सांगितलं आहे. आजपर्यंत हर्षदा काकडे यांनी जे जे आंदोलने केली ती यशस्वी करून दाखवली आहे. हे आंदोलन देखील म्हटल्याप्रमाणे यशस्वी करून दाखवले. त्याबद्दल शेवगाव शहरातील नागरिकांच्या वतीनं ताई यांचे जाहीर आभार. सौ जबीन शेख.